हिंगोलीच्या सेवानिवृत्त अभियंत्याची सायकलद्वारे कारगिल शौर्य राईड, 25,000 किलोमीटरचा प्रवास. मुंबई गोवा महामार्गावर भास्कर जाधव आक्रमक. नितीन गडकरी केवळ चांगले भाषण करतात, सरकार किती निकामी मार्गच सांगेल. वैजापूरची जागा शरद पवार गटाला सोडावी. पैठण येथील कार्यक्रमात वैजापूरच्या एका शिष्टमंडळाने घेतली खासदार सुप्रिया सुळेंची भेट. अकोलेतून तुतारी फुंकत उमेदवारीचा श्रीगणेशा. बागरे सहकाऱ्यांना ताकद द्या, पक्षाचा पूर्ण पाठिंबा राहणार असल्याचे केले वक्तव्य. मोसम नदीतून मध्यरात्री 12 ते पहाटे 5 पर्यंत अवैध वाळू उपसा. वाळू चोरून नेणारे ट्रॅक्टर ग्रामस्थांनी पकडले. शरद पवार, अजित पवार पुन्हा एकत्र, मात्र एकमेकांकडे बघणेही टाळले. पुण्याच्या DPDC बैठकीत राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा. उद्धव ठाकरेंनी विधानसभेसाठी रणशिंग फुंकले. 41 दिवसांसाठी आचारसंहिता, कामाला लागण्याचे आदेश, शिवसैनिकांना पंचसूत्री कार्यक्रम. पत्नीसोबत वाद मिटवण्यासाठी आत्महत्येचे नाटक करणाऱ्या व्यक्तीचा गळफास लागून मृत्यू. आंध्र प्रदेशमधील घटना. काठ की हंडी दोबारा नहीं चढती. उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा नसतील, शिंदे गटाचे नेते संजय निरुपम यांचा दावा. मतदार ओळखपत्रात मोठा घोटाळा झाल्याचा दावा. विधानसभा निवडणुकीपूर्वीच भाजप निवडणूक आयोगाकडे तक्रार. ऐतिहासिक वाघनखे पाहण्यासाठी पावसातही गर्दी. सातारवासी धावले छत्रपती शिवाजी महाराजांच्या वस्तुसंग्रहालयाकडे. सातारा जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट. कोयनेचा पाणीसाठा 50 पार. धरणात प्रतिसेकंद 40,000 क्युसेक पाण्याची आवक. 10 चाकी ट्रकमधून गोवा महामार्गावर बनावटीच्या दारूची वाहतूक. 87 लाखांच्या रॉयल ब्ल्यू माल्ट व्हिस्कीचा 15,000 बाटल्या जप्त. मनोज जरांगे यांच्या डोक्यातील राजकारणाचे भूत उतरवणार, त्यांचा भंपकपणाही उघडा करणार, भाजप नेते प्रवीण दरेकर यांचा इशारा. सुप्रिया सुळेंकडून अजित पवारांना घेरण्याचा प्रयत्न. DPDC बैठकीत निधी वाटपावरून नाराजी. मावळचे आमदार सुनील शेळकेही संतापले. सत्तेतल्या बोक्यांनो मस्ती आली काय? महायुती सरकारवरील रॅप सॉन्ग रिलीज. काँग्रेस खासदार वर्षा गायकवाड यांचा शिंदे फडणवीसांवर निशाणा. पॉलिश करण्याच्या नावाने दागिने लंपास. फेसबुकवरून ओळख झालेल्या आरोपीने महिलेस घातला 12 लाखांचा गंडा.
अनधिकृत शाळा चालू करून विद्यार्थ्यांना प्रवेश, पुण्यात संस्था अध्यक्षांसह मुख्याध्यापकांवर गुन्हा दाखल. गुरुजनांचे कार्य समाजासाठी प्रेरणादायी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत गुरुजन गौरव समारंभ संपन्न. भिडेवाडा बोलला, भिडेवाडा आंतरराष्ट्रीय काव्य महोत्सवाला कवी रसिकांचा चांगला प्रतिसाद. अल्पवयीन मुलीचा विनयभंग, 40 वर्षीय व्यक्तीने ठेवला लग्नाचा प्रस्ताव, गुन्हा दाखल. मेडिकलमध्ये महिलेचा विनयभंग. फालतू बडबड करायला मी मोकळा नाही, सीएम पदावरून अजित पवार भडकले. तिन्ही पक्षांसोबत मिळून विधानसभा लढवण्याचा दावा. टीका करा पण अशी कोणती भाषा, अजय बारसकरांचा जरांगेंवर आरोप. फडणवीस यांच्या सागर बंगल्याबाहेर ठिय्या, पोलिसांनी घेतले ताब्यात. लष्करी जवानावर पत्नीचा हातपाय बांधून विषप्रयोग, शेजाऱ्यांनी दरवाजा तोडून केली सुटका. कोल्हापुरातील धक्कादायक प्रकार. हिंदू मुस्लिम भारत पाकिस्तान हा खेळ कुठपर्यंत चालणार? देशाचे तुम्हाला विभाजन करायचे आहे का? संजय राऊत. अक्कलकोटमध्ये गुरुपौर्णिमेची तयारी, यंदा मंदिर परिसरामध्ये वाहनांना नो एंट्री, 6 ठिकाणी पार्किंगची सुविधा, 125 पोलिसांचा राहणार बंदोबस्त. वाई कराड उत्तरेत कामाला लागा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या साताऱ्यातील पदाधिकाऱ्यांना सूचना. अक्कलकोटमध्ये गुरुपौर्णिमेसाठी लाखाहून जास्त भाविक दाखल. मनोज जरांगे यांनी समंजस भूमिका घ्यावी, बेमुदत उपोषणावर शंभूराज देसाई यांची प्रतिक्रिया. लाडकी बहीण योजना सरकारचा डाव, मनोज जरांगे यांचा सरकारवर गंभीर आरोप. विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येणार, शरद पवारांच्या भेटीनंतर अतुल बेनके यांचं मोठं विधान. महाराष्ट्र शासनाने समिती नेमावी, शिवाजी महाराजांचे चरित्र प्रकाशित करावे अशी मागणी खासदार उदयनराजे भोसले यांनी केली. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर अपघात, टेम्पोची ट्रकला धडक, एक जण जागीच ठार. दोन मतदारसंघात एकसारखेच 3000 मतदान कार्ड, मोठं षडयंत्र असल्याचा बावनकुळे यांचा आरोप. परप्रांतीय बेकायदेशीर मासेमारी रोखण्यासाठी कोकण किनारपट्टीवर आता ड्रोन कॅमेऱ्यांची नजर.
मुंबईला अदानी सिटी करण्याचा मोदी शहा यांचा डाव, उद्धव ठाकरे यांची मोदी सरकारवर जहरी टीका. फोटो बदलला, स्वाक्षरी, ईमेल, मोबाईल आणि आई-वडिलांचं नाव बदलून दिली परीक्षा, पूजा खेडकर यांच्यावर गंभीर आरोप. एलजीचे प्रधान सचिव म्हणाले, केजरीवाल कमी कॅलरी घेत आहे, मुख्य सचिवांना लिहिले पत्र, योग्य आहार न घेतल्याने घटले वजन. मुंबईसह बहुतांश जिल्ह्यात मुसळधार पाऊस, चंद्रपूर जिल्ह्यातील 2 जण गेले वाहून, एकाचा मृतदेह सापडला. तुम्हीच सांगा, जात पडताळणी काढायची कशी? लाडकी बहीण योजनेमुळे सर्व्हर डाऊन, कर्मचारी संपावर, जरांगेंसमोर विद्यार्थिनीचा आक्रोश.